नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची आदिवासी विभागाची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. या जाहिरातमध्ये दहावा वर्ग पास पासून तर पार ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत पद आहेत. एस सिक्स पासून या ठिकाणी पद आहेत. तर शिक्षण विस्तार अधिकाऱ्याच्या लेवलचा गट शिक्षण अधिकारी एस फोर्टीन पर्यंत या ठिकाणी वेगवेगळे पद आहेत. त्या ठिकाणी पूर्ण जाहिरात आपण या ठिकाणी पाहणार आहे. ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे आणि दोन हजार बावीस नुसार या ठिकाणी हा जाहिरात या ठिकाणी वेगवेगळे पद आहेत. बघू शकता कोणकोणते पद आहेत. तर वरिष्ठ आदिवासी निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, मुख्य लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, आदिवासी विकास निरीक्षक, नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, याच्या सगळ्या बॅचेस आपल्या या ठिकाणी आहेत. गृहपाल, स्त्री गृहपाल, पुरुष गृहपाल, अधीक्षक, स्त्री अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक याची बॅच ऑलरेडी आपल्याकडे आहे. कॅमेरामन, ऑपरेटर, तसंच आयुक्त कार्यालयाच्या स्तरावरील उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी, भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गटक स्तरातील नमूद सरळ सेवेची खालील जाहिरात या ठिकाणी देण्यात येत आहे. ट्रायबल महाराष्ट्र या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही परीक्षा I B P S माध्यमातून घेतल्या जाणार आहे. तर याची जी परीक्षा फॉर्म भरायची जी तारीख आहे ती अजून जाहीर आलेली नाही, मात्र या ठिकाणी आपल्याकडे जाहिरात आलेली आहे. ही जाहिरात आपण डाउनलोड करू शकता. तर या जाहिरातचं एक खासियत आहे की या ठिकाणी तसंच या पदासाठीचे आपण आपली आदिवासी विभागाची आपण बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहे, जी बॅच तुम्ही जॉईन करू शकता आणि त्या बॅचमध्ये सर्व विषयाचे live class, recorded lecture, test series, notes सर्व आपल्याकडे उपलब्ध आहेत. अगोदरच आपण त्याचं मटेरियल तयार केलेलं आहे, तर ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असतील, तेच लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात पाहू शकता, विशेषतः अनलिमिटेड वेळा बघू शकता आणि ते व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्ही ते लेक्चर कम्प्युटरवर पाहू शकता, लॅपटॉपवर बघू शकता, आयफोनमध्ये सुद्धा तुम्ही हे सर्व क्लास बघू शकता. सर्व पदाचे आपले लेक्चर्स आहेत, जुन्या जेवढे प्रश्नपत्रिका आहेत सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध असणार आहेत, सर्व जुन्या प्रश्नपत्रिका आणि त्यांचं सोल्युशन सुद्धा. तर ही जाहिरात आपण या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी ही जाहिरात आहे. याच्यासाठी तुम्हाला बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करायचा आहे आणि जॉईन करायचे आहे. तर या ठिकाणी आपण वेगवेगळे पद आहेत, ते पद जाणण्या अगोदर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आपण लक्षात ठेवायचा आहे. तर या ठिकाणी वेगवेगळे पद आहेत. या ठिकाणी वरिष्ठ आदिवासी संवर्गाचे सात पद, हे संपूर्ण जाहिरात आपण पाहायचे. एकूण जवळपास सतरा ते अठरा प्रकारचे पद या ठिकाणी आहेत. प्रत्येक पदामध्ये हा फरक आहे, लक्षात ठेवा. एस एट कुठं एस एट आहे, कुठं एस नाईन आहे, हा एस फोर्टीन आहे. तर या ठिकाणी गृहपाल याचा सुद्धा आपण अभ्यासक्रम घेणार आहे, याच्या आपल्या बॅचेस आहेत.
तर या ठिकाणी डायरेक्ट मी तुम्हाला या पदाची जी आहे पात्रता दाखवतो, म्हणजे आपलं संपूर्ण मेन पेज आपण त्या ठिकाणी जाऊया. तर वेगवेगळ्या पदाचे या ठिकाणी आहेत. शिक्षण विस्तार अधिकारी, junior education officer, extension officer आहे. यांचं जे पद आहे ते एस तेरा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार पेमेंट असे एकूण एकवीस पदं आहेत. कमी पदं नाही आहेत, भरपूर पदं आहेत या ठिकाणी. नंतर या ठिकाणी आहेत प्रोजेक्ट ऑपरेटर, एकच पद आहे. बाकी एस फोर्टीन सिनियर ट्रायबल या वरिष्ठ निरीक्षक खूप मोठं पद आहे. या ठिकाणी एस फोर्टीन ग्रेड आहे, हे सुद्धा एस फोर्टीन ग्रेड आहे. संशोधन सहाय्यक रिसर्च अनालिस्ट, नंतर आहे मुख्य लिपिक. तर या ठिकाणी कोणत्या पदासाठी काय पात्रता आहे, हे त्रेचाळीस पद आहेत. वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक या सगळ्या पदाच्या पात्रता आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर तोपर्यंत आपण या ठिकाणी गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, टंकलेखक, टायपिस्ट असे भरपूर वेगवेगळे पद आहेत. आपण डायरेक्ट या ठिकाणी जाहिरात तुम्ही डाउनलोड करून या ठिकाणी बघू शकता. डबल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला डायरेक्ट आपण या ठिकाणी आता जो पात्रता आहे ती काय पात्रता आहे या ठिकाणी आपण बघूया, म्हणजे आपल्याला कळून जाईल की काय या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. बघा या ठिकाणी वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक एस फोर्टीन ग्रेड आहे. यांना जी पात्रता आहे ती विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील पदवी कुठली किंवा विधी पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, शिक्षण विभागाची शिक्षण किंवा शारीरिक शिक्षण शास्त्र पदवी, कोणतीही पदवी या ठिकाणी आवश्यक आहे. आणि संस्थात्मक व्यवस्थापन, शैक्षणिक प्रशासन, तपासणी सवयी याचा उमेदवारचा अनुभव असलेल्या उमेदवारास प्राधान्य राहील. मात्र सगळी परीक्षा मार्कावर असल्यामुळे प्राधान्याची गरज नाही. संशोधन सहाय्यक एस फोर्टीन ग्रेड आहे, कोणतीही पदवी पाहिजे, परंतु विद्यापीठाची जे गण पदवी पाहिजे, मात्र कोणती गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य, सांख्यिकी यापैकी कोणत्याही विषयाची पदवी धारण मान्यता प्राप्त विद्यापीठाचे जे पदवी धारण करीत आहेत, परंतु परंतु इथं प्राधान्य दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? प्राधान्य राहील. पण या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की पदवी पाहिजे, असं याने डायरेक्ट पाहिजे होतं की याची पदवी असलेले पाहिजेत. मात्र इथं जे आहे उपलेखापाल मुख्य लिपिक एस थर्टीन मुख्य लिपिक जे आहे यांना मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी, परंतु पदव्युत्तर पदवी शिक्षण शास्त्रातील पदवी धारण करणाऱ्या उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य राहणार आहे. नंतर निरीक्षक, या निरीक्षकाला सेम पात्रता आहे पदवी, पदव्युत्तर. नंतर आहे वरिष्ठ लिपिक, यांना वरिष्ठ लिपिकला मात्र ग्रॅज्युएशनला गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य या ठिकाणी उमेदवारास प्राधान्य राहील.
नंतर लघु टंक लेखकला आपल्याला म्हणजे टायपिंग पाहिजे. अधीक्षक पुरुष एस एट, एस एट श्रेणी आहे, यांना समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासनाची पदवी या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर आहे अधीक्षक स्त्री एस एट, यांना सुद्धा सेम समाजकार्य म्हणजे बी एस डब्ल्यू ची पदवी पाहिजे. नंतर या ठिकाणी गृहपाल, गृहपाल यांना समाज कार्याची या ठिकाणी पदवी पाहिजे, आदिवासी कल्याण विभागाची. गृहपाल स्त्री एस फोर्टीन हे ग्रेड मोठा आहे, ही पोस्ट मोठी आहे, यांना M S W B S W या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर या ठिकाणी ग्रंथपाल वेतन श्रेणी, या ठिकाणी ग्रंथपालचा कोर्स उत्तीर्ण पाहिजे. नंतर आहे सहाय्यक ग्रंथपाल, यांना सुद्धा ग्रंथालय प्रशिक्षण प्रमाणपत्र धारण पाहिजे. नंतर आहे प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद आहे या ठिकाणी फक्त दहावा वर्ग पास पाहिजे. किती आहे? दहावी पास असलं तरी चालते. नंतर cameraman cum project operator S ten आहे, मात्र यांना प्रिंटिंग एनलार्जिंगचा डिप्लोमा त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे, तीन वर्षाचा अनुभव पण पाहिजे. कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी एस थर्टीन ग्रेड आहे. संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही विद्या शाखेतील पदवी उत्तीर्ण असलेली किंवा समतुल्य असलेली कोणतीही पदवी पाहिजे. लक्षात ठेवा, शिक्षण विस्तार अधिकारी यांचा अभ्यासक्रम आणि यांची बॅच सुद्धा आपण लॉन्च केलेली आहे. बाकी लघुलेखक यांना तर आपल्याला माहित आहे शॉर्ट हँड पाहिजे. दहावी बेसवर ज्या पोस्ट आहेत लघुलेखक यांना शॉर्ट हँड पाहिजे लघुलेखकला. तर ह्या अशा दहावी आणि पदवीवरच्या सगळ्या ॲडमिशन सॉरी जाहिराती आहेत त्या आपण त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी यांनी जे सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस आपण या ठिकाणी बघूया. सिलेबस कोणकोणत्या पदाला काय काय दिलेला आहे. तर गृहपाल पुरुष, स्त्री, संशोधन सहाय्यक, उपलेखा लिपिक, मुख्य लिपिक, आदिवासी विकास निरीक्षक, वरिष्ठ आदिवासी निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक या सगळ्या पदांना, तसंच कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, अधीक्षक पुरुष, अधीक्षक स्त्री, गृहपाल, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक या सगळ्यांचा जो सिलेबस दिलेला आहे इथपर्यंत, सॉरी लघुटंक लेखकपर्यंत या सगळ्यांचा सिलेबसमध्ये प्रत्येक विषय पन्नास पन्नास गुणासाठी एकूण एकशे वीस मिनिटाचा कालावधी आहे. दोनशे गुणांचा या ठिकाणी पेपर राहणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यांनी तांत्रिक विषयाचा कुठलाही या ठिकाणी दिलेला नाही, मात्र प्रत्येकाचा पेपर वेगळा होईल असं या ठिकाणी अपेक्षित आहे. बाकी जे दुसरे पद आहेत यांना मात्र शंभरच मार्काचा पेपर आहे, साठ मिनिट. बाकी मग त्यांची स्किल टेस्ट आहे शंभर गुणाची. बाकी आता हे जे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, हे दहावी पासवर पद आहे. या ठिकाणी यांना पन्नास मराठी, पन्नास इंग्रजी, पन्नास सामान्य ज्ञान आणि पन्नास सामान्य विज्ञान आहे. म्हणजे यांना कोणता विषय नाही आहे, यांना मॅथ रिझनिंग नाही आहे, मॅथ रिझनिंग नाही आहे. प्रयोगशाळा सहाय्यक याची बॅच ऑलरेडी आपली रेकॉर्ड झालेली आहे, सॉरी चालू झालेली आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता आणि दहावी पासवर हे पद आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी सर्व आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी मागासवर्गीयांना नऊशे रुपये आणि बाकी एक हजार रुपये फीस आहे. याची डेट जी आहे ती अजून जाहीर झाली नाही, जाहीर जशी होईल तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.